हा.
वो તમારે हुडांग मांड्या हाई देर प्रार्थना करा. एकदम तो मनख्या जायजवाळ छ, पण काहीतरी चार दन नाम रेणू आसो जंगे वागन चलजाणो भा ठीक माटी येतो.
हा. वा वा. वा वा वा.
जस बाई वागन चलेगी येनच केला माली आव देख कल्याण करे पुकार, फुल फुल चुन लिए कली हमारी बार.
हा. कार. बात.
एकदम આપણે जाणू छ.
हा.
एरे सारू शाहबान प्रार्थना करा. हाई हमार तांडे माहिती आत्मा आई छ, येन पुनर्जन्म घाल अन तारेकन जागा the.
वा वा.
Is भगवान प्रार्थना करा. जगत गुरु सेवालाल
महाराज की जय.
जगदंबा
देवी की जय.
महान तपस्वी रामराव
राम महाराज की जय.
ईश्वर सेवा
सिंह भगवान की जय.
बोलो र भाई सब संत.
सब संतन की जय.
येने केला साधू संत तो माली आओ देख कल्याण करे पुकार, फूल फूल चुन लिए कली हमारी बार.
कार. बात बापू.
येन राम नाम की लूट है, लूट सके तो लूट, अंत सब चले जाएगा जब प्राण जाए छूट.
लूट. झूठ बापू.
एरे सारू लाल लो लाल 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 रसेवा लाल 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 रसेवा लाल
हा. ला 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 ला
लाल लो लाल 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 रसेवा लाल
ला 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 ला
सेवा लाल तारी कर पारे धरे सेवा लाल, तारी कर पारे धरे बाला.
तारी करबारे धरे सेवालाल तारी करबारे धरे बाबा.
राम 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 रे राजा राम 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 रे सीताराम.
राम राम राजा राम
आ
राम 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 रे राजा राम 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 रे राजा
एक राम दशरथ का बेटा, एक राम घट घट में बैठा, एक राम है सकल पसारा, एक राम है सबसे न्यारा. राम
राम राम राम रे राजा राम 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 रे राजा राम.
सेवा भान वर्णन करना के धावते गे माही सेवा भान प्रार्थना करा.
हा हो करा बापू ये रोज बापू आजो
अरे कली में कलोळ वेरो छ एकणा होटो आजो अन गोर समाजेने दिशा होता समाज कोणसे दिशान जारो छ.
वा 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 हा मेळ छे नी बापू.
ये भायान प्रार्थना करा करा कच भाया होटो आजो रे कणा देखेन
हा हा
भारत या फळो पुन्हा पुन्हा भाया होटो
पुन्हा पुन्हा
भाया होटो आजो
पुन्हा पुन्हा
ए मधुर तारीर बासरी सारी जगेन वाट प्यारी.
बोल
हाई मधुर तारीर बासरी सारी जगेन वाट प्यारी.
देख देख
आजो आजो मीठा शरीर भावना
भारत पुन्हा
भाया
भारत पुन्हा पुन्हा.
आओ हो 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 सेवा भार बासरी सांभाळा आणि गौर समाजे माझो कने भजने बदल प्रकाश कनीराम राठोड पिंपरखेडा एरे समती ग्यारह रुपया.
हा आजो बापू. हा वा वा हा
धन्यवाद धन्यवाद. खूप काय सेवा संसारी बरकत आणि सेवा भानीच आपली धावते गागा करन वाट देखता गोरगवा
हा हा बोल बोल.
जल्दी होटो आजोर सेवा भाया.
वारे वारे
वाट देखता रे गोरगवा जल्दी होटो आजो सेवा भाया.
बोल बोल.
सुनो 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 लागे तारे बिना
हा भारत पुन्हा पुन्हा
भाया होटो.
भारत पुन्हा पुन्हा.
ओ हो हो ये भजने बदलाई देणगी हमारो विष्णु गुरुजी अन सर बी छ आणि भजनेरो छंद बी छ.
हा खूप छान छ बापू.
खूप काही भजनाचे बोलच.
हा
वरे सामते एकावन्न रुपया. एरे साधू सात मोतीराम राठोड एकवीस रुपया. पंडित चव्हाण एरे सामत एकवीस रुपया. धन्यवाद धन्यवाद.
हा
चालू विषयाने सुरुवात करताणी वाट देखता रे गोरगवा जल्दी होटो आजोर सेवा भाया.
हा बोल बोल.
वाट देखता रे गोरगवा जल्दी होटो आजो सेवा भाया.
वारे वारे.
सुनो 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 लागर तारे
हा हा हा. भारत पुन्हा पुन्हा
भाया होटो.
भारत पुन्हा पुन्हा.
आओ हो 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 हो.
हो.
येळेरो टाइम छ थोडा पण आपण तेरा निमित्त कार्यक्रम छ
हा हा कार्यक्रम केरो हाव देखो बापू.
पण सेवाभायान प्रार्थना करे कार्यक्रम आपण कधी सुरुवात करेन मामा.
हा मांडताय नाही मांडताय नाही.
कारण तेरा निमित्त कार्यक्रम यांचे आहे.
हा वा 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 वा.
तो मामा आपण जन सारी जगच शेजारचा भात आणि याडी बापेरो प्रेम एकणा चले गे रे मामा.
हो हा माईचा हात. हा मळेनी मळेनी सापडे नी बापू येर दकान छे नी कती.
याडीरो प्रेम कराय मळेवाळो छे नी. जे माई बेटी मायरोज मामा कमी जावस
हा हा इतळ जाव बापू.
मापरेन कुचू मग मार भेनेन कराय फोन लगावनी सण त्योहार लावणी
हा हा लगाश नी बापू. हा
पण मग कुछ भा लाते जाणू याडी चलेगी तो फेन याडी जाग आत्री आशा करछ वरेसाई प्रेम छेनी करण कती मळेवाळ छेनी करण आसो सुख संसारे माही याडी बाप आपणो पुरो निभाव छ आसो प्रेम पुन्हा मळेवाळो छेनी करताणी सुख मळी रे सारी वाते रो
लाते जाणो. हा वा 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 करच करच बाप. हा वा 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 हा निभावच. वा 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 हा हा प्रेम
सुख मळी रे सारी वाते रो प्रेम ए नव भिनारे नवरे जना
वा वा
केला केला ती काढी ओदना दूध पराई रे नाही सुख मळ जाय सारी वात.
अरे बोल बोल.
हो नव मिना नऊ दन रे मामा माथे बोझा लावच आणि वाटेनं फळी तो छोला काढती लावच.
हा लावच लावच
अतरा प्रेम संसारे माही
खूप छ खूप छ बापू.
अन एला केला ती काढी ओ दन करत तारे सारू किदी उपवास बार देवर किदी नवास पाणी कोणी पिली केरे घरे ओ प्रेम सुख मळ जाय सारी वात.
हा काडी बापू. हा
ए तारे सारू किदी उपवास बार देवर किदी नवास पाणी कोणी पिली केरे घरे रो सुख मळे सारी वात. आओ तारे सारू किदी उपवास बार देवर किदी नवस.
वास बापू नवस बापू.
मामा आज बी बालबच्चा मत येत
हा खूप सुखा जाय बेटा सारू
एखादी संत बाधा दिनो पगेम चेपल घालेर छेनी अरे भर तावडे माही
नाखेने पगे मा केरी घरे खायनी बेढेर पाणी छेनी.
केरी घरे पाणी पेर छेनी आणि कसे सारू
हा बेटा सारू औलादे सारू
आणि बेडी बेटा मोठे केत मामा
पतवंदूर दीप पत्रे कोठा बार बापू बाज बार.
पण डोकरी डोकरा जमरे कोणी मज मारा डोकरा बाहेर काढ म्हणून भजन बोल रोज
हा मारा लोक काढे हम काय करा पच.
पण हम के सारू छा
हा
कारण हाय याडी बाप पुन्हा मळेनी कारण याडी माझी घरे पिता
हा मळे नाही मळे नाही.
पाथर घरे रे पाया पच कळी रे उधेरो प्रेम सुख मळ जाय सारी वात. ए याडी माझी घरे रे पिता बाथर घरे रो रे पाया पच कळी रे उधे सुख मळ जाय सारी वात. ओ हो याडी म्हणजे घरेर भीत आणि घरे भीत मामा.
भीत बापू. हा.
बाप घरेरो पाया एकळा पाया जर घसरगो जेर बारका पण याडी बाप चललाच मामा म्हणून विचारणो.
पाया. मपत मळेनी. हा काय हालच माया कायच झुर्रे झुर्रे बाप.
अरे याडी बाप झुर्रे छ र आणि जेर याडी बाप जो याडी बाप झुर्रे छ.
हा झुर्रे छे बेट बेटा असे कहा निकळे मार कर.
कारण ये भजने बदल आई देणगी रघुनाथ संपत राठोड ये हमारो जमाई एकशे एकावन्न.
हा.
हा मजूज मैं रेगी काय म्हणजे जरा एर समते एकावन्न रुपयाचं खूप काही सेवा भायद.
हा.
देईदास चव्हाण रामतीर्थ मार साळो खूप मोठे देणगी दिलो भा एकशे एक रुपया. भास्कर चव्हाण आंभोडा
हाल हालो हालो
एरे समते एकावन्न रुपया.
हालो हालो.
रुद्र संदीप राठोड याडीरो पोतो शंभर रुपया. समाधान चव्हाण पिंपरखेडा एर समती दीपखेडा का ठीक छ एर समती एकवीस रुपया. धन्यवाद धन्यवाद. चालू विषय सुरुवात. सुख मळी सारी वात सुख मळी सारी वात. ए याडी बाबा दोन जन्मादिनेचा फुले नाही नव घालेचा दिने जन्मा विचार करे सुख मळ जाय सारी वाट. याडी बाप तो ना जन्म दिनेछ अन फुले नाही येन लेस.
दिनेच. हा.
फुले नाही वगारेच कुण मामा?
कोण बापू?
मारवाडी बामण.
हा.
आणि આપણો સમાજ
આપણો સમાજ ઘસરગો છે.
पण આપણો સમાજ ખૂબ કઈ વગારો છે.
વગારો છે.
हे भजने बदल ज्ञानेश्वर राठोड एकवीस रुपया. येरे साथ साथ विनोद महाराज पिंपरखेडा येरे सोमती एकशे एक रुपया. खूप काही सेवा भायद करत तीर्थ धाम तीर कोणी जाणो याडी बापेर सेवार कर लेणो पुरावा देखो कुंडली केरो प्रेम सुन मळ जाये सारी वात.
हा हा.
तीर्थ धाम तीर कोणी जाणो याडी बापेर सेवार कर लेणो पुरावा देखो कुंडली केरो सुन मळ जाये सारी बात. प्रेम मळ कोणी याडी बापेरो.
आओ.
ये ना कबीरदास महाराज के लागो सुख में सब साथी दुख में ना कोई मेरे राम मेरे राम.
हा. कोई बापू कोई छे नहीं. वा वा वा.
शेवटीनं राम साथी छ आणि कतराय मामा संसारे मर मर कर केरी कोई छेनी र केरी बेटा छेनी बोडी छेनी काका छेनी दादा छेनी आपण हुशारी आपण करले रो करे रो भजन कच संसारे म सुख छेनी हुशारी कर केरो सगण गोत केरो सगण आ संसारे सुख छेनी ए सतकच मारो मारो मसुशेर करता ए भिया छने माई चल जाहे कोई छेनी रोकता
स काई छे नी. छे नी रे बापू. छे नी छे नी. हा. काय कच? देख दे.
अस असीच करणी वसीच आ संसारे सुख छेनी ए सतकच मारो मारो मसुशेर करता अरे काय मेरे बुलाणो आवगो सेने माई चल जाहे कोई छेनी रोकता.
हा हा.
अन जशीच करणी वसी. आ संसारे सुख छेनी. हे केर रे बाई बंद केर मित्र साथी, केर रे घोडा मा छोडन चले गे हाथी.
अरे वारे हा
काही मोठे मोठे चले गे रे थरे पत्थर. आ संसारे सुख छेनी. आओ येन कच सेच कच मारो मारो मचू शेरो करता.
करता बापू.
आणि हमारा ते एक डोकरी कच मजर चले की तो मारो कुई
हो कुवे
सेच कच मारो मारो मचू शेरो करता.
ता नात्या पोत्या लोक देखत याडी.
अरे शने माई चल जाय कोई छेनी रोकता.
हा रोखता बापू.
येन कच तू म्हणशील बायका पोर या तुझ्या पाठीचे चोर, तू मेल्यावरती मडके फोडी दुसर कुणावच
पोर चोर हा तुझ्या डोक्यावर हा स्वतःच बेटा फोडत बापू. हा हा छेनी छेनी.
आणि बेटाच फोडच केरी साहेब कोई छेचा. कारण केर छर चुलत काका केर छर मामा, राणी रगन गोत काही छेनी कामा.
हा देख देख
केर छर चुलत काका केर छर मामा, राणी रगन गोत काही छेनी कामा.
वारे वारे बोल बोल.
कवी दुनिया दास केरो भज हरिहर. आ संसारे सुख छेनी.
हुशारी ग
आओ हो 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 केर छर चुलत काका केरो छर मामा, राणी रे गणगोत काही छेनी कामा.
हा
कवी दुनिया दास केरो भज हरिहर आणि केरो छ गणगोत केरो छ.
हार बापू केरोच. हा
ये भजने बदल आई देणगी
हा
श्यामराव राठोड पिंपरखेडा एकवीस रुपया, भगवान राठोड पिंपरखेडा एकवीस रुपया, सविताबाई चव्हाण सावित्राबाई चव्हाण याडी बेटी ग्यारह रुपया, रेणुका चव्हाण आंबोडा याडी बेटी ग्यारह रुपया, सागराबाई चव्हाण रामतीरथ याडी बेटी वीस रुपया, राधाबाई चव्हाण वाघोडा याडी बेटी ग्यारह रुपया, सुमन राठोड याडी बोडी एकावन्न रुपया, संतोष राठोड याडीरो पोतो एकावन्न रुपया, कुंडलिक राठोड आरडा हेरसामते एकावन्न रुपया, रघुनाथ गोपीचंद चव्हाण पिपरखेडा हेर समज एकावन्न रुपया. मधुकर प्रभू चव्हाण हेर समज एकवीस रुपया. धन्यवाद धन्यवाद.
हा कर बापू आओ
संसारेम सुख छेनी हुशारी कर. अन बापू केला गो पसतायो पसतायो र पच काय करे वाळ छो.
येळ गमाना करे वाचो बापू बुडापणे माई.
कारण बापूर भजन छ पसतायो पसतायो रे नायका
हा हा
रे जमाना बेसजायो रे. ए धीरे बोलो. ओ पसतायो पसतायो रे नायका वेळ गमान बेस जायो.
नायका
सेटिंग बराबर लगा थोडा पण हमारे पास पंधरा मिनट रह गए.
हा चालू चालू
तो बापू कैक सोचन भजन काढ मेलो छ.
आओ हा
चुन चुन चुड्या खेत खागे सारी पच काय करे वाळ छा पसतायो पसतायो रे नायका.
हात मसळतो जाईस बापू बादेम बुडापणे काय आरोच.
आहा जग मयायो नर तुर पायो पच येरथ उमर गमायो रे. आ आहा ए नदी किनारे बाग लगायो असुदो ठंडी छाया रे. वा वा आहा हो ये केला गो कबीरदास महाराज.
ओ
अच्छे दिन पाछे हरी से किया नहीं खेद, अन अब क्या पछतावा जब चुड़िया चुभ गए खेत।
हा खेत बापू गाय खेत बापू खादाप
पछ बुढा प्रेम काय मामा
काय आळो पेशामाय
पिस्या घरला काय करे वाळ छा करे छ तर आपण जवानी मच करले रो बुढा प्रेम रामबेर जाग लांब आवच तीर्थधाम जाताय नी एरे सारू पालखीम जारो सतसंगे मायरो जन बापू कच चुन चुन चुडिया खेत खागे सारी ए हात मसळतो जाय रे.
काय उपयोग छेनी बुढापणे मा करले रो. हा जाओ जायरो बापू. हा
भजन बदलावी देणगी रेणुकाबाई भास्कर चव्हाण आंबोडा ये बाई समती एकवीस रुपयाचं खूप काही सेवा फायदा
हा
करण बापू कचा चुन चुन चुडिया खेत खा गए सारी हात मसळतो जायर करण दास विसर सिंग बाबा के
हा जाईज बापू काय छेनी बादे मा. हा. हा.
प्रभु नाथ लगाओ रे. दास विसर सिंग बाबा केरो लाखो खेती.